R T O विभागाचे अधिकारी निघाले लाचखोर. तीन परिवहन अधिकारी, एक दलाल एजंट पोलिसांच्या ताब्यात. दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी घटनेतील महिला तक्रारदार या सरकारमान्य ड्रायव्हिंग स्कूलच्या संचालिका असून यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यवतमाळ येथे आरटीओ कॅम्प दरम्यान आरटीओ अधिकारी यवतमाळ यांच्याकडून लाचेची मागणी केल्याची लेखी तक्रार प्राप्त झाली होती. सदर लेखी तक्रारीवरून दिनांक सात मे दोन हजार पंचवीस व दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी पंचासमक्ष पडताळणी केली असता यातील आरोपी लोकसेवक क्रमांक एक सूरज गोपाल बाहिते, पद सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक, आरोपी लोकसेवक क्रमांक दोन मयूर सुधाकर मेहकरे, वय तीस वर्ष, पद सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक, आरोपी लोकसेवक क्रमांक तीन बिभीषण शिवाजी जाधव, वय तीस वर्ष, पद सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक, सर्व वर्ग तीन, नेमणूक उपप्रादेशिक परिवहन कार्यालय यवतमाळ यांनी तक्रारदार यांना त्यांचे प्रशिक्षणार्थी यांना शिकाऊ व कायम पक्का परवाना लायसन्स देण्याकरिता खाजगी इसमाच्या माध्यमातून संगनमत करून अधिकृत शासकीय चलनाव्यतिरिक्त प्रत्येक फॉर्म मागे दोनशे रुपये अतिरिक्त स्वतःकरिता लाचेची मागणी करून लाच रक्कम स्वीकारण्याचे मान्य करून दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केलेल्या सापळा कारवाई दरम्यान एकूण दहा क्लासकरिता दोनशे रुपये प्रमाणे दोन हजार रुपये लाच रक्कम आरोपी क्रमांक चार बलदेव नारायण राठोड खाजगी इसम यांच्या मार्फतीने तक्रारदार यांच्याकडून पंचासमक्ष स्वीकारली असता आरोपी लोकसेवक क्रमांक एक ते तीन व आरोपी क्रमांक चार यांना रंगेहात पकडण्यात आले. पोलीस स्टेशन वसंतनगर येथे सविस्तर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई मारुती जगताप, पोलीस अधीक्षक अँटी करप्शन ब्युरो अमरावती परिक्षेत्र अमरावती, सचिंद्र शिंदे अप्पर पोलीस अधीक्षक अमरावती, पोलीस उपअधीक्षक Uttam Namwade anti corruption bureau Yavatmal यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अर्जुन घनवट, पोलीस निरीक्षक मनोज ओरके आणि पोलीस अंमलदार पोलीस हवालदार अतुल मते, अब्दुल वसीम, सुधीर कांबळे, पोलीस नाईक सचिन भोयर, राकेश सावसाकडे, पोलीस शिपाई सूरज मेश्राम, महिला पोलीस शिपाई सरिता राठोड व चालक पोलीस नाईक अतुल नागमोते सर्व नेमणूक अँटी करप्शन ब्युरो यवतमाळ यांनी केली आहे. शासकीय लोकसेवकाने लाचेची मागणी केल्यास त्याबाबत अँटी करप्शन ब्युरो यवतमाळ कार्यालयास दूरध्वनी क्रमांक झिरो बहात्तर बत्तीस चोवीस चाळीस झिरो दोन तसेच टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट वर संपर्क करण्याचे आवाहन पोलीस उपाधीक्षक अँटी करप्शन ब्युरो यवतमाळ यांनी केले आहे.